हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा प्रश्न सोडवणार आहोत. या योजनेचे पैसे नक्की कधी मिळणार, कोणाला मिळणार, किती मिळणार आणि प्रक्रिया काय आहे, पूर्ण माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांसाठी सुरू केलेली एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र योजना महिलांना दरमहा पंधराशे इतकी मदत सरकार देत आहे. उद्देश हा आहे की महिलांना आर्थिक आधार मिळावा, त्यांना घर खर्च, मुलांचे शिक्षण, आरोग्य आणि स्वतःचे छोटेसे स्वप्न पूर्ण करता यावे. सरकारने जाहीर केल्याप्रमाणे हप्ता थेट लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. अर्ज तपासणी पूर्ण झाल्यानंतर पात्र महिलांची यादी तयार केली जाते. या यादीनुसार बँक खात्यात थेट पैसे जमा केले जातील. साधारणपणे पहिल्या टप्प्यात काही जिल्ह्यांपासून सुरुवात होते आणि मग टप्प्याटप्प्याने सर्वत्र पैसे जातात. म्हणजे जरा तुम्ही पात्र असाल आणि तुमचे अर्ज योग्य असेल तर पंधराशे रुपये तुमच्या खात्यात थेट डीबीटीद्वारे जमा होतील. सुरुवातीला पैसे कधी मिळणार यावर थोडा गोंधळ होता, पण आता हळूहळू यादी तयार झाली होऊन बँक खात्यात रक्कम जमा केली जात आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या तारखांनुसार रक्कम जमा केली जाते. त्यामुळे तुम्ही थोडा धीर धरा आणि काळजी करू नका. लाडकी बहीण योजनेचा पंधरावा हप्ता तुम्हाला मिळणारच. आता महत्त्वाचा प्रश्न, पंधरावा हप्ता कधी मिळणार? सरकारी सूत्रांनुसार दर महिन्याच्या पहिल्या व दुसऱ्या आठवड्यात हप्ता सोडला जातो. दर जर चौदावा हप्ता अकरा सप्टेंबरला आला असेल तर पंधरावा हप्ता ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजे दहा ते पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान मिळण्याची शक्यता आहे. अचूक तारीख जाहीर होताच तुम्हाला बातम्यांमध्ये आणि एस एम एसद्वारे माहिती दिल्या जातील. प्रत्येक पात्र बहिणीला ने नेहमीप्रमाणे पंधराशे रुपये थेट खात्यात येतील. जर कुठल्या बहिणींना मागचा हप्ता मिळाला नसेल तर त्या महिन्याचे पैसे या हप्त्यासोबत जमा होतील. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला लवकरच मिळतील. जर व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या बहिणींना ही माहिती सांगा. आणि हो, अजून माहिती करिता चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.